त्यावेळेला आपल्यासोबत कुणी कुणी कशी कशी गद्दारी केली हेही माहिती आहे. तरी आम्ही शांत आहोत, तरी आमच्यात पेशन्स आहे. आमचा नेता शांत संयमी स्वभावाचा आहे. आज नाही तर उद्या बदल होईल. आणि कालांतरानं आज 2024ची निवडणूक उभी राहिली आणि याच महायुतीच्या घटक पक्षासोबत, महायुतीसोबत अनेक पक्ष आले, बलाढ्य पक्षांनी इकडे जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्रात सत्ता समीकरणं बदलली, महाराष्ट्रामध्ये महायुतीची पुन्हा सत्ता आली आणि फडणवीस साहेब आणि मोदी साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. पण आज 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या चळवळींना विसर पडलेला आहे आणि आम्ही त्यातून बाहेर पडल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून आज आपण जी प्रेस घेतलेली आहे आणि एवढेही वरती थांबले नाही तर त्यांनी सातारच्या गादीचा अपमान केला. कारण ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या नावावर ही सत्ता उभी राहते, ज्यांच्या नावाने सत्ता परिवर्तन होतं, ज्यांच्या नावानं महाराष्ट्रातला तमाम तरुण प्रोत्साहित होतो, उत्साही होतो आणि परिवर्तन घडवतो, अशा छत्रपती शिवरायांच्या गादीचाही अवमान करावा, रामदास आठवलेंचाही अवमान करावा, ही गोष्ट खेदजनक आहे. त्यामुळं आता नेमकं काय करायचं या भूमिकेशी सगळेजण आम्ही ठरवलं एकत्र आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांच्या गादीत झालेल्या अवमानाचा बदला कसा घ्यायचा म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये मागं हटायचं नाही, उभं राहायचं, ताकदीने सामोरे जायचं आणि त्यांना आव्हान पण आज या शेवटच्या क्षणाला करतोय की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या गादीचा सन्मान करावा आणि रामदासजी आठवले यांनी आपलं युतीची माहिती केली त्या नेत्याचा सन्मान करावा आणि महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये सन्मान आम्हाला उभं करावा. अजूनही वेळ गेलेली नाही. खरं तर पहिल्या आधी छत्रपतीचं नाव यायला पाहिजे, पहिल्या आधीच रामदास आठवलेंचं नाव यायला पाहिजे, पण या दोघांनाही बाहेर काढलं. हा पहिला अपमान झाला तरी अजून आम्ही आवाहन करतोय की अजून तरी आपल्यामध्ये सुधारणा करा आणि जर सुधारणा केली नाही तर सत्ता कशी बदलायची याची गणित तरी विरोधी पक्षांना आजही पडून आहे. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असेल, जेवढे खासदार आज निवडून आलेले आहेत, जे आज जाऊन संसदेत बसलेले आहेत, जे आमदार निवडून आले ते जाऊन बसलेले आहेत विधानभवनात, त्या सगळ्यांचं जे आकडेवारी आपण काढली तर एकट्या दलित चळवळीनं किती खासदार त्यावेळेला घरी पाठवले.
हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. येणारा खासदार असा काही लाख 2 लाखाच्या लीडने येत नाही. ठराविक मोठ्या मतदार 4 खासदार लाख लीडने येतात. पण रायगडचं उदाहरण घेतलं तर 1800 मतांनी सीट लागलेली आहे. किती? आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आमची किमान 1 लाख मतं आहेत आणि ती रामदासजी आठवले साहेबांना मानणारी आहे. इतर आमच्याकडे अनेक मुवमेंट आहेत, पण आठवले साहेबांना मानणारा एक वर्ग आहे, तो जो प्रत्येक मतदारसंघामध्ये तो लाखाच्या हिशोबात आहे. आणि जर हा मतदार वर्ग नाराज झाला, हा तुमच्या बाजूला गेला, तर तो आपके बार 400 पार हे गणित कसं पूर्ण होणार आहे? मग हे जर गणित पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला आठवले साहेबांना आणि छत्रपतीच्या गादीचा अवमान करून चालणार नाही, त्याचा सन्मान करावा लागेल. तो सन्मान केला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये लाखाच्या घरात असलेली आमची मतं ही तुमच्या सोबत येतील. नाही केला तर 1 लाख मतं प्रत्येक त्याच्या विभागातला विरोधी पक्षाचा कार्यकर्ता सुसज्ज झालेला आहे आणि त्याने ठरवलेला आहे. जर नाही सन्मान झाला तर मग मात्र आम्ही सोबळा निवडणूक लढवणार आणि 48 48 जागेवर आमचे उमेदवार उभे राहणार. आणि अशी चर्चा आमचे नेते माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या सोबत झालेली आहे.